श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण घागऱ्यावरचे प्रिन्स कट ब्लाऊज बघणार आहे. हे ब्लाऊज आहे बघा, शिवून तयार झालेलं आहे आणि याचंच paper cutting मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि असा हा घागरा आहे. त्या दिवशी लगेच ब्लाऊज शिवायचा असल्यामुळं मी काय केलं तर paper cutting तेवढं तुम्हाला दाखवलेलं आहे आणि संध्याकाळी ब्लाऊज तयार झाल्यावर हा व्हिडिओ शूट केलेला आहे. सिम्पलच ब्लाऊज आहे आणि मुलगीचा आहे, मला वाटते आठवी नववीच्या मुलगीचं हे ब्लाऊज आहे.
आज मी तुम्हाला घागऱ्यावरचं प्रिन्स ब्लाऊज कट करून दाखवत आहे.
paper cutting दाखवणार आहे ना, चला तर paper cutting आपण बघूया.
paper cutting.
सगळ्यात पहिला काय,
चौदा इंच उंची आहे चौदा इंच,
पाठीमागचा फ्रंट ना,
हा पाठीमागचा फ्रंट साडे चौदा अधिक अर्धा इंच
चौदा इंच उंची आणि अर्धा इंच मार्जिन
अधिक अर्धा इंच मार्जिन अर्धा इंच.
एक्स्ट्रा.
चौक हे आहे बघ, खडू खुडाई किती किती
असं प्लेन पेपर मिळतोय का बघायला पाहिजे. आणि ते सगळं जोडून घ्यायचं. पुढे किती घेतलायचा ते
कुठं अजून घ्यायचं आहे.
अंदाजानंच घेतलं काय तेवढं ते?
छाती आहे तेहतीस, तेहतीसचा चौथा भाग
छाती छाती किती आहे? तेहतीस.
तेहतीस आहे चौथा भाग सव्वा आठ
तेहतीसचा चौथा भाग घ्यायचा, सव्वा आठ येतो चौथा भाग.
आणि दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन.
हम्म
कंबर पंचवीस आहे,
हम्म
पंचवीसच्या निम्म
मुलगीचं ब्लाऊज आहे हे घागऱ्यावरचं, त्यामुळे ती तब्येतीनं किरकोळ आहे.
पंचवीस पंचवीसचा चौथा भाग सव्वा सहा अधिक एक इंच एक्स्ट्रा.
हम्म वर दीड इंच घेतलं काय?
हां, एक इंच टक्स मार्किंग आहे पाठीमागचे आणि अधिक दीड इंच.
हां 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 खाली डाच इथे त्याचं एक्स्ट्रा मार्जिन, म्हणजे ते आपण मागच्या वेळी केलं तो तसंच.
हां, हे
प्रिन्समध्ये पाठीमागचा भाग त्याने एकसारखाच येतोय काय, फक्त पुढचा भाग तेवढा बदलतोय.
होय, शोल्डर आपल्याला साडे पाच इंच ठेवायचे.
कसं घेतलं शोल्डर? कशावर नाही घेतलं?
पाच कशावर नाही, पाच इंच एक्स्ट्रा, पाच इंच, पाच पाच इंच पुढे टा ठेवायचे नाही, पाच इंचच.
सगळ्याच?
होय,
आणि जाड असेल तर
पाच इंचच ठेवतो की आपण.
जाडला पण.
होय, त्याला पावणे पाच ठेवायचं, मग एक दोन जरी कमी करायचं.
हम्म
आणि बाई आहे दहा इंच, हे दंड नऊ साडेनऊ इंच आहे.
हम्म
साडेनऊच्या निम्म
काकुली घ्यायची.
काकोली घ्यायची. साडेनऊ पावणे पाच आलं, एक अर्धा इंच एक्स्ट्रा.
हम्म म्हणजे दंड साडेनऊ आहे, त्यामुळे
हां, साडेपाच इंच क्रॉसमध्ये.
साडेपाच इंच इथे काकुली क्रॉसमध्ये येते.
हम्म.
क्रॉसमध्येच काढायची असते काकुली.
हम्म. ह्याचा हां ह्याचा ह्याचा मध्य सेंटर.
मागच्या वेळी पण cutting दाखवलेलं आहे बघा. या दोन्हीचा मध्य सेंटर काढायचा आणि त्यानंतर शोल्डर आणि ते जोडून घ्यायचं.
हम्म. इथून अडीच इंच गळा,
थांबा थांबा.
गळा अडीच इंच. इथून बी हां इथून बी अडीच इंच.
शोल्डर टाकलेलं तिथनं अडीच इंच गळा. हम्म
अशी रेष मारायची. गळा आहे सहा इंच, क्रॉस सहा इंच घ्यायचं.
पुढचा गळा का यो?
पुढे पुढचा गळा.
हम्म पुढचा गळा कमीच घ्यायचा कधी पण.
आता हे प्रिन्स डाच मारायची, डाचला तीन इंच ठेवायची इथनं.
हा पुढचा भाग आहे.
हा पुढचा भाग आहे. इथून साडेतीन इंच वर ह्याला असं मार्किंग करून घ्यायचं. इथून एक इंच पहिला हे काढून घ्यायचं आणि हा असं क्रॉसमध्ये गोल करायचं. तिथं कात्री आहे की
आता काय कट करून घेणार काय?
कट करून घेणार असं.
हा गळा कट करताय. दोन भाग वेगवेगळे करून घ्यायचा आपल्याला, पुढचा आणि पाठीमागचा.
हा हा पुढचा फ्रंट,
आता हा आहे, हा पुढचा फ्रंट आहे. पुढच्या फ्रंटची आपण जी काकुली असते बघा ती थोडी खोलायची असते, छाट मारून घ्यायचा.
हा पाठीमागचा गळा काढायचा.
आता हा पाठीमागचा गळा काढायचा. किती इंच आहे गळा?
दहा इंच गळा आहे,
हम्म दहा इंचावर मार्किंग
दहा नाही नऊ नऊ इंच गळा आहे, नऊ साडेनऊ गळा आहे. मार्किंग करायचं इथून पावणे तीन ठेवायचं याला.
पाठीमागच्याला.
हा पाठीमागे जरा जरा खोलगट करायला.
पाठीमागचं जरा खोलून घ्यावा लागतो, त्यामुळे पावणे तीन ठेवायचं आणि पुढं अडीच ठेवायचं, होय ना?
हम्म
आणि दोन्हीचा छाट एकत्र करायचा. बाहीचा छाट आहे बघा ते.
हा पाठीमागचा फ्रंट,
हम्म
पाठीमागचा फ्रंट जरासं पाठीमागं असं कोरायचं.
साधारण खोलायचं, लय खोलायचं नाही, पुढे जास्त खोललं जातं.
दुसरं एक पान घ्यायचं, त्यावर हे ठेवायचं असं.
पेपरचं दुसरं आणखीन एक पान घ्यायचं आणि ते त्याच्यावर ठेवून द्यायचं.
इथून रेष वाढायची, एक इंच खाली घ्यायची इथून, इथून एक इंच,
हो.
इथून एक इंच खाली,
हम्म.
इथून एक इंच इकडं साईडला आणि असं रेष मारायची. इथून इथं रेष मारायची तिरकी.
आपण ज्या आधीचा पेपर ठेवलेला त्याच्यानुसार आता मार्किंग करून घ्यायचा आहे. फक्त खालचा भाग तेवढाच एक्स्ट्रा येतो. आता ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हम्म. जरासं डार्क मार्किंग करशील आणि ते
तेवढंच होते ते.
प्लेन पेपर पाहिजे
हम्म.
म्हणजे व्यवस्थित दिसते ती.
हम्म.
हा पुढचा भाग आहे
हम्म.
त्यामुळे गळा कमी आहे पुढच्या भागचा.
सांगा इथे किती घेतलायसा
हे इथून एक इंच कोपऱ्यात, इथून एक इंच,
आणि वरची डाच
ही वरची टाच अशी येणार.
ती वर मग मार्किंग कसं केलासा?
परत एक थांब, हे असं येणार.
मधली रेष सांगावली मी तुम्हाला, मध्ये मारलायसा ती किती घेतलायसा ती, मग ते सांगा किती घेतलायसा ती.
हीच की ही साडेतीन इंच आहे, ही साडेतीन इंच आहे मध्ये टाच.
हां, असं हे प्रिन्स येतं बघा ब्लाऊज.
इथून
प्रिन्समध्ये पण भरपूर प्रकार आहेत.
इथून अशी एक डाच येणार,
ती किती इंचावर आहे ना? साडेतीनच, अडीच.
अडीच.
हां,
इथून एक डाच येणार याला,
ती पण
साडेचार.
साडेचार. ती मोठी त्या काय?
मोठी इथे
ही इकडली डाच साडेचार इंच आणि तिकडली अडीच आणि इकडली साडेतीन.
अडीच इंच, साडेतीन, एक इंच एक इंच मध्ये क्रॉस
मग हे जर समजा जाड असली तर लेडीज तेवढेच येते अशा पद्धत.
तेवढंच येते. फक्त स सव्वा इंच जा जास्त असली की सव्वा इंच टाकायचं. दोन दोरी एक्स्ट्रा.
हां, म्हणजे ते कमी करायचं, कमी करायचं.
हां, दोन दोरी दोन दोरी वाढवायचं, दोन दोरी कमी करायचं, एवढंच करायचं.
हां हां, वाढवायचं कवा
जास्त जाड असल्यावर कमी करायचं, कमी हे एक इंचाच्या पुढंच.
आणि कमी कवा करायचं? म्हणजे पातळ असली की एक इंच भर तर ठेवायचं.
हां, तिथनं पुढं सव्वा इंच दीड इंच काय असेल ते
आता काय राहिलं? बाही.
बाहेर राहिले. आता खाली
चला तर आपण आता बाही काढून घेऊया.
सव्वा इंच,
खाली सव्वा इंच मार्जिन ठेवायचं आहे.
हां, तिथून रेष मारायची.
बाही काय मागच्या वेळी दाखवलेल त्या पद्धतीने असणार आहे.
बाह्य आहे दहा इंच.
दहा इंचाची बाही आहे, म्हणजे कोपऱ्यापर्यंत बाही आहे ही.
हां, दहा इंच आहे ना ती,
होय, दहा इंच.
दहा, हां, अधिक अर्धा इंच.
बाहीची उंची अधिक अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे शिलाई मार्जिन.
हां हां, तिथून पुढं खाली साडेतीन इंच टाकायचं.
हां,
आणि आपला
कापकुली किती आहे?
काकोली किती आहे इथं? काकोली आहे पावणे सहा,
हम्म
पावणे सहा झालं इथं काकोली.
हम्म
दोन दोरी एक्स्ट्रा ठेवायचं,
मग किती येणार?
पावणे सहा, सहा इंच येणार.
हम्म
दीड इंच एक्स्ट्रा,
हम्म.
नऊ नऊ इंच कोपर आहे,
खोपर दंड, हां, लूज लूज नऊ इंच आहे.
हे दंड कोपरमध्ये झाला आहे लूज. हां, साडे साडेचार इंच येणार, अधिक दीड इंच.
हम्म. हम्म.
इथून असे
रेष मारायची.
रेष मारायची, हे cutting करायचे. हे छाटला इथं बरोबर कट लावायचे
हम्म.
दीड इंचावरती आणि दीड इंचावरती डायरेक्ट खाली कट करायचं, छाट मारायची.
हम्म. आपले भाई cutting झालेले आहे. हा पाठीमागचा भाग आहे.
पाठीमागच्या भागाला इथून असं डास मार.
किती इंचावर
चोवीस चोवीसच्या सहा सात साडेतीन सव्वा तीन वरती.
म्हणजे कसं घेतलं असता ते तुम्ही?
ही कंबर चोवीस पंचवीस कंबर आहे, सव्वा सहा सव्वा सहाच्या निम्म
हं. हं. हं.
आणि इथून तीन इंच साडेतीन इंच मार्किंग टक्स घ्यायची. टक्स इथून अर्धा इंच, इथून अर्धा इंच टक्स येणारी, टक्स येणार पाठीमागची.
अशा पद्धतीने paper cutting प्रत्येक म्हणजे कस्टमरचं तुम्ही कट करून ठेवू शकता. म्हणजे किती पण ब्लाऊज त्यांनी टाकले तर मग तुम्हाला असं paper cutting ठेवून कट करायला बरं पडतं. पेपर कटिंगवर काय करायचं तर गुंडळून त्याच्यावर नाव टाकून ठेवायचं कस्टमरचं, म्हणजे आपल्या लक्षात येते.
हा पुढचा हा पुढचा फ्रंट पुढचा फ्रंट
हा पुढचा भाग आहे ब्लाऊजचा.
आणि ही बाही.
झालं, असं हे प्रिन्स कटचं cutting आहे.